नमस्कार, चला आज आपण पाहू कशाची भाजी करतोय. हे आहे राजमा. तर आपण इथं राजम्याची भाजी करतोय. इथं भिजू घातले होते आणि दोन तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कांदा छान आपल्याला लालसर रंगावर भाजायचा आहे. आपला कांदा छानपैकी भाजून झाला, तेल थोडं जास्त टाकायचं आणि लालसर रंगावर भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर मी इथं खोबऱ्याचा खीस घातलेला आहे आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ पण भरपूर प्रमाणात घातलेले आहेत. आपल्याला छान हे दोन्ही भाजून घ्यायचं. ह्याच्यामुळे आपली भाजी पण घट्ट होते आणि खायला पण टेस्ट छान लागते. तर ल आलं लसण घातलं होतं आणि ही अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथं आपण जिरे मोहरी फोडणीसाठी घालायची आहे, हळद घालायची. इथं थोडे गरम मसाले घ्यायचे, तमालपत्र, दालचिनी, लवंग, शहाजिरे, चक्रीफूल एकच घेतलेलं आहे. आणि छान आपला मसाला परतला का त्याच्यामध्ये हे जे वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आणि छान आपल्याला असं तेलावर परतून घ्यायचं. हळद पण ही आपल्याला तेलामध्येच घालायची. इथं धना पावडर, काश्मीर लाल मिर्च, थोडासा काळा मसाला, लाल चटणी असं आपण घेतलेला आहे. आणि आपला राजमा पहा इथं शिजलेला आहे. तीन शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या राजमाच्या. इथं टोमॅटो पण घातले, कारण आपण प्युरी ह्याच्यामध्ये घातली नव्हती, तर टोमॅटो कट करून घातलेले आहेत. मसाला परतला का राजमा त्याच्यामध्ये घालून द्यायचा आणि छान असं हलवून घ्यायचं. आपल्याला मग जसं लागन तसं पाणी घालायचं. पाणी थोडंसं अगोदर एक साईडला गरम करून घ्यायचं, गार पाणी घालायचं नाही भाजीमध्ये. आणि चवीनुसार मीठ घालून वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आपण हॉटेलसाठी भाजी बनवत असतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडी जास्त प्रमाणात बनावं लागते. आणि भाजी पण एकदम छान झालेली आहे. इथं पहा फ्लावर, ही आपली राजमाची भाजी बनवून झालेली आहे. वरण भात हे आपलं सगळं रेडी तयार झालेलं आहे. म्हणजे बनवून ठेवलेलं असलं का लोकाला का पटपट वाढायला होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा.